नमस्ते मित्रांनो, गावच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, आज पुन्हा गावाकडे आलो होतो. तर आमचे सहकारी मित्र Prashant Hirve, तर ह्यांना आज ऑर्डर आलेली आहे शेजारच्याच गावातून बोरवेलचा पॉईंट शोधण्यासाठी. तर तिथं जाऊन आम्ही पॉईंट पाहणार आहोत मशीनद्वारे आणि नारळद्वारे, आणि कशा प्रकारे आपल्याला रिझल्ट येत आहेत ते आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूया.
नारळद्वारे, रॉडद्वारे ते आपण पाहूया.
चला तर मग.
चला तर
पावसाळी वातावरण झाल्यामुळे सध्या सगळीकडे हिरवगार असं दिसत आहे.
मार्केटच चाललोय ना.
प्रशांत सर, कशा प्रकारे तुम्ही चालू करणार?
त्या रॉड नारळ आणि मशीनद्वारे
पण दिशा वगैरे तुम्ही आधी कशी सूचित केली?
पूर्व पश्चिम टू पूर्व, नंतर मग आपण उत्तर दक्षिण फिरणार. पूर्व.
मित्रांनो पाहू शकताय, त्यांनी त्यांच्या मशिनरी काढलेल्या आहेत. <laughs> आधी पारंपरिक पद्धतीने बघणार आणि मग मशीनने. होय प्रशांत सर?
हो बरोबर.
हे बा प्रशांत सरांची फॅन फॉलोईंग. तर काय नाव म्हणलं बाळा तुझं? नाव काय तुझं? श्लोक.
लोक
श्लोकने पण ट्राय केला प्रशांत सरांची प्रमाणे.
ते पहिले उघड आहे काही जुने रस्ता बांधून बरोबर.
हा रस्ता तिथं तळ्याच आहे वरती ह्या खांबापाशी आणि
तो ते मशीनच्या मागे फिरतोयस असं नारळ असं हलद्यावानी वाटतं तरी, म्हणजे हातामध्ये वेगळा काय
नाही हलत ते.
तरी काय आता झाला होता.
मशीन फिरलो ना एवढं.
<clears throat> Double confirmation करतायत प्रशांत सर. मशीनने जिथं इंडिकेशन दिलं तिथंच नारळाने पण डबल खात्री करतोय.
नारळ.
प्रशांत सरांना मशीनने दाखवलेले आहे, ते पुन्हा ते खात्री करणार.
परत चेक करतो. तिथे रॉड द्या.
मित्रांनो पाहू शकताय, बऱ्याच वेळा खात्री करून प्रशांत सरांनी ठेवलेला दगड पुन्हा त्या झऱ्याची खात्री करण्यासाठी प्रयत्न करताना प्रशांत सर. हातात घेतला गेलं की जोबा झाला श्लोकला. <laughs> श्लोकाला तो व्हायरल होशील बाबा.
हम्म लगेच आहे.
असा धरायचा असता असं.
अरे इकडे नाही, ह्या ह्या पट्टी बघितलं
नाही बघितलं तिकडून सगळ्या बांधा बांधाने त्यांनी खात्री केली.
तिकडं.
हा.
आता जे लागले ते सपाची खात्री करतोय परत. मित्रांनो पाहू शकताय, या शेतकऱ्याची शेताची पट्टी खूप मोठी आहे, त्यामुळं प्रशांत सरांना एवढ्या मोठ्या पट्टीतून एक बोरवेलचा पॉईंट शोधणं किती कठीण जात आहे. पण ते शॉर्टकट मारत नाहीत, ते खात्रीशीरपणे पुन्हा पुन्हा खात्री करत आहेत.
हम्म.
मागे काढलेला एक पॉईंट आहे आणि हा एक पॉईंट आहे, ह्याची खात्री करताना प्रशांत सर.
प्रशांत सर. मित्रांनो पाहू शकताय प्रशांत सरांनी खूप खात्री करून दोन पॉईंट काढलेला आहे. त्यातला हा एक आहे आणि दुसरा जो आहे तो तिथे.
अरे ते कुठे नेलाय त्यांनी.
तर पाहूया कशा प्रकारे ह्याला पाणी लागणार आहे
टेप टेप कुठे टेप
का.
कुठे त्यांनी पण टेप त्यांनी नेलाय.
मित्रांनो पाहू शकताय एका हाताने जमिनीला स्पर्श करून दुसऱ्या हाताने दुसऱ्या हाताला ऑटोमॅटिकली नारळ रिस्पॉन्स देत आहे.
लय मोठा व्हिडिओ. टेप कुठे टेप?
एक मिनिट, टेपवरती पुन्हा खात्री करताना प्रशांत सर शेतकऱ्याला किती अंतरावर पाणी सांगायचं त्याचा अंदाज काढतायत. तर मित्रांनो हा दिलेला दुसरा पॉईंट आहे प्रशांत सरांनी.
तुझं पॉईंट आहे. अरे मग खड्डा आहे की लगेच.
दोन ते तीन लाईन एकत्र येतात. तिथं राहतो नारळ बी उभा राहतो, मशीन पण फिरते.
असं कुठं कुठे
ठीक आहे, त्या इथं त्याच्या अलीकडे ह्या बोरे तिकडे बाजूला इकडे बी फिरते. पण हा जो नाही बघितलं तर ते लाईन एकच दाखवते, क्रॉस पॉईंट नाही त्याला, मतलब एका धाऱ्यावरती जातो.
तिथे चेक तिथे चेक करून बघायचं का? हां,
तेच पाणी इथे येणार आहे.
ठीक आहे.
हां, धाऱ्यावरती अंदाज अडचण काय नाही.
हां, नाही ना.
तिथून मार्किंग करून मशीन त्यात तो जरा पकडला सुरुवातीला, तो जरा पकडत पकडत कुठं आल्यानंतर आपल्याला इथं डायरेक्शन दिली एकशे ऐंशी जिथं मशीन फिरल तो आपला सेंटर पॉईंट होऊन जातो.
हां. हम्म. बरं.